आहे. आचरेकर सरांचं योगदान इतकं मोठं आहे की इथे काहीतरी स्मारक व्हावं, काहीतरी गोष्ट व्हावी असं मला मनापासून पहिल्यापासून वाटत होतं. मी आमच्या सुनील रमणी यांच्याशी मी बोललो आणि त्यांना मी सांगितलं की असं असं आपण एक स्मारक करूया. पण मला तिथे आचरेकर सरांचा पुतळा नको होता, कारण पुतळे खूप झालेत आपल्याकडे. मी म्हटलं काहीतरी वेगळं करू आपण, की त्याच्यातनं काहीतरी आचरेकर सरांची एक आयडेंटिटी, त्यांची एक कॉन्ट्रीब्युशन या सगळ्या मुलांना पण कळेल पुढे येणाऱ्या. आणि म्हणून मी त्या प्रकारचं स्मारक केलं की जिकडे स्टम्प्स आहेत, पॅड्स आहेत, ग्लोव्ज आहेत, बॉल आहे, हेल्मेट आहे, सगळ्या गोष्टी आहेत. आणि त्या बॅटवरती आचरेकर सरांची एक टोपी आहे. ती जी टोपी होती, ती कॅप होती, जी कॅप ती आचरेकर सरांची आयडेंटिटी होती. आज मला असं वाटतं की क्रिकेटही बदललं, सगळ्याच गोष्टी बदललेल्या आहेत, पण आचरेकर सरांचे मला त्यांनी जे संस्कार केले या खेळाडूंवरती, हे आजही आपले खेळाडू समोर बघितल्यानंतर आपल्याला दिसतं की कशा प्रकारचे संस्कार त्यांनी केले असतील. क्रिकेट बदललं, सगळ्या गोष्टी बदलल्या, नवीन मुलं आली, नवीन मुलं खेळतायत, पण आजही नवीन मुलं सांगतात की आम्हाला तेंडुलकर सारखं खेळता येत नाही, आम्हाला कांबळीसारखं खेळता येत नाही. किंवा ते जे बघत असतात ती गोष्ट, जे सरांनी शिकवलं, ज्या गोष्टी त्यांनी, अर्थात ते जिनियस होते म्हणून सरांच्या शिक्षण आणि त्यांचा जिनियसपणा हा एकत्र येऊन सगळ्या गोष्टी पुढे झाल्या. पण आज मला असं वाटतं की अत्यंत आनंदाची ही गोष्ट आहे की आचरेकर सरांचं या ठिकाणी स्मारक होतंय. जसं तुमच्याकडे क्रिकेट जसं बदलत गेलं तसं आमच्याकडे पण राजकारण बदलत गेलं. तुमच्याकडे अंपायरने आउट दिल्यावरती तुमच्याकडे थर्ड अंपायर असतो. गेल्या निवडणुकीला आम्हाला जर थर्ड अंपायर मिळाला असता तर मला असं वाटतं अनेक निर्णय बदलले असते, वेगळे दिसले असते कदाचित. पण आमच्याकडे थर्ड अंपायर नसल्यामुळे आम्ही काही करू शकत नाही. आज या सगळ्या बदललेल्या क्रिकेटमध्ये देखील आचरेकर सरांचं नाव हे मोठं होताना दिसतंय, लोकांपर्यंत जातंय आणि सर्व खेळाडू हे अजूनही त्यांच्यासमोर नतमस्तक होत आहेत. मला असं वाटतं की ही गोष्ट प्रेरणादायी आहे. इतर सर्व खेळाडूंनी या सगळ्या गोष्टीतनं काही गोष्ट घेतली पाहिजे, शिकली पाहिजे असं मला वाटतंय. आज सुनील रमणी यांचं सगळ्यात मोठं या स्मारक उभारण्यामध्ये खूप खूप मोठं योगदान आहे आणि त्यांनी मनापासून या सगळ्या गोष्टी केल्या म्हणून हे स्मारक उभं राहिलं. दिवस रात्र माझ्या मागे लागायचं आणि आपल्याकडे परवानग्या मिळाल्या तर म्हणजे कठीण असतं, सगळ्या गोष्टी कठीण असतात. महानगरपालिका, राज्य सरकार आणि सगळ्याच मधनं त्या परवानग्या मिळणं म्हणजे इतकं कठीण होऊन बसतं. आपल्याकडे काय आहे, अनधिकृत करायला गेलात ना तर त्यांना परवानगी लागत नाही, पण अधिकृत करायला गेलात की खूप परवानग्या लागतात, कळलं? तर त्याच्यामुळे अधिकृत करताना जरा बराच वेळ गेला खरं तर. हे अगोदरच खूप अगोदर व्हायला पाहिजे होतं. पण आज सरांची जयंती आणि या जयंतीच्या निमित्ताने मी सचिन तेंडुलकर यांना मी विचारलं, म्हटलं 3 तारखेला सरांची जयंती, त्या दिवशी आपण करूया का? त्या दिवशी त्यांनी तात्काळ हो म्हटलं आणि मी सचिन तेंडुलकर यांचे देखील मी आभार मानतो.